नमस्कार मित्रांनो, आज पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरी गुरसाच्या फाटीवर मित्रांनो, पण जी सर्वांची इच्छा होती ती गाडी पळावी आणि खरोखर ती आज गाडी पळाली, आपला चिक्या आणि मथुर.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज खरोखरच प्रेक्षकांची लई इच्छा होती की चिक्या आणि मथुर लवकर पळावं, काय सांगशील आजच्याबद्दल?
आजचं म्हणजे आमच्या अटील ड्रायव्हर त्यांचं मथुरवरचं खूप मोठं प्रेम आहे बरं का. कारण ड्रायव्हर हे मुंबईला त्या बैल हाणण्यासाठी जातात. दादांचा फोन आला की ड्रायव्हर पहाटे 4ला निघून जाणार. आणि ड्रायव्हरचं स्वप्न होतं आज जवळजवळ बैल घेतल्यापासून की ही गाडी आपली पळवायची, पण आज योग आला, आमचं नशीब मोठं, दादांनी आपल्याला म्हणजे त्यांचं ठरलं पळायचं. आणि मथुर तर हा बिंदूरचा बादशाह आहे. आज जर आवर्जून नाव घ्यायचं म्हणलं या क्षेत्रामध्ये बकासूर आणि दुसरं ग्लॅमर म्हणलं तर आपला मथुर आहे या क्षेत्रातला.
दादा, जेव्हा जेव्हा आपला देव बकासूर आणि चिक्या पळाला तेव्हा तेव्हा एक नंबर केलाय आणि 61 फाटीला जी मैदान झालं होतं की असं कोणाला वाटत नव्हतं की काय होईल नव्हते का, आता मोठा धमाका होता तिथं, पण तिथं पुन्हा एकदा आपल्या देवाना आणि चिक्याने एक नंबर केला, काय सांगशील?
आज आपलं देव या क्षेत्राचा, आमची गाडी 5 वेळेस पळाली, पाचही वेळेस गाडीचं एक नंबर होतं. आणि आम्हाला वाटायचं, मामांनी मला आदल्या संध्याकाळी सांगितलं 61 फाट्याच्या मैदानाला आपल्याला एक नंबर सेट होतोय, तुम्ही निश्चिंत राहा. आता ठीक आहे, मामांचं कसं आहे बरं का, तो माणूस घरी जरी असतील बरं का, ते मामांचं प्लॅनिंग खूप मोठं असतं. गाडी त्यांनी, मलाही माहीत नव्हतं, सकाळी 9 वेळात गाडी त्यांनी पळवली आणि गाडीला गती माझ्या बैलापेक्षाही माझ्या बैलावर त्यांचा खूप मोठा विश्वास आहे. तुमच्या बाईटच्या माध्यमातून सांगतोय, मामा मला सांगतात की चिक्यावर त्यांचा खूप मोठा विश्वास असतो.
दादा, जेव्हा जेव्हा चिक्या खरोखर मागल्या तुम्ही एवढी मोठी खरेदी केली, जसं वाटलं होतं का आज एवढं नाव मोठं आपलं होईल, एवढी मोठी खरेदी केली आपण?
बैला म्हणजे बैल आपण ज्यावेळेस घेतला ना तर साधारणपणे 6-7 महिने आपल्या भागात हा बैल पळत होता. हा ओरिजिनल चाळीसगावचा बैल आला. शक्यतो काय झालं, तुमच्या म्हणजे बाईटच्या माध्यमातून सांगतोय मी, जे बैल नाशिकची समजा जालन्याकडची बैल आपल्या इथे येतात, एक 3-4 मैदान पळतात, नंतर बैल थोडे कमी होतात. आता ते काय कुणाला सापडलंच नाही बरं का आजपर्यंत. आम्हाला सुद्धा वाटायचं बरं का बैल कमी जास्त होऊ शकतो, पण इथं हा बैल 6 महिने राहिला, 6 महिन्यामध्ये तो एकदा पण त्यांच्या घरी गेलेला नव्हता. आणि त्याच वेळेस बैल हा 17 ते 18 मैदानामध्ये रेग्युलर गुलालात होता. एकच मैदान त्याचं फक्त खाली गेलं. त्याच वेळेस खोंड आमच्या माइंड मनात बसलं होतं. आणि बैल चिक्या हा कसा दोन्ही साईडचा पब्लिकचा ठाम बैल आहे. आणि तो आदतमध्ये ज्यावेळेस त्यांनी दात लावला, दात लावून आपण एक 2-3 त्याचे मैदान बघितले, बैल त्याच क्षमतेत बैल पळाला. आमचा अंदाज हा होता बरं का की बैलाविषयी पैसा हा लय मोठा नाही आहे बरं का, आपल्याला तो सांगायचा आहे म्हणजे माहीतच आहे मराठाला पूर्ण बैलाची खरेदी, पण बैलांनी माझे पैसे तर फेडलंच बरं का, म्हणजे पैशाने पैशात फेडले आपले, पण त्याच्या किंमत जेवढी माझी मोठी केली मराठामध्ये, नाव माझं मोठं केलं, त्यानुसार बैलांनी खूप मोठं नाव आणि माझे पैसे फेडले बैलांनी.
दादा, तुम्ही जेवढा मोठा विश्वास बैलावर ठेवला तर एवढी मोठी खरेदी केली, पण ती बैलानं करून दाखवलं. कधी का तर आपल्या मालकाने त्याला बी एक कळतंय की एवढी मोठी माझी खरेदी आली, आपण त्या माणसाचं नाव, आपण त्या मालकाचं नाव आसमानावर पोहोचवायचं आणि खरोखर चिक्यानं 14 देशात नाव केले.
हो ना, काय झालेलं आहे आज आपण देव बकासूरमध्ये पळतो आणि प्रत्येकाला आवड असते त्या बैलामध्ये पळण्याची. मला तर पहिल्यापासूनच असते त्या गाडीची ओढ असते, तुम्हाला सांगतो. आणि बकासूरच्या नंतर किंवा मथुरच्या नंतर एक माझा बैल, मला असं वाटतं बरं का, काहीतरी काळ गाजवेल बरं काय, त्या बैला तेवढी धमक आहे. कारण बैलाचं रूपच एवढं सुंदर आहे बरं का. आज असं दुधासारखा व्हाईट आणि खिल्लार जातीला आपण जसं मराठामध्ये खिल्लार जातीला विशेष प्रावधान देतो, त्यातली जात आणि शक्यतो बरं का खिल्लारमध्ये बैल जे पळतात, कमी पळतात बैल, जसे म्हैसुरी बैल पळतात बाबा, जास्त बैल पळतात ते, तसे ह्या खिल्लारमध्ये जवळजवळ खूप बैलात ना एक दोन तीन बैल ह्यात हा उमटलेला खोंड आहे आपला.
दादा, चिक्याची एक खासियत आहे, असा पळताना वाटतं की लय स्लो पळतोय पण निकाल घेतो म्हणजे घेतो. काय सांगशील वैशिष्ट्य?
हेच वैशिष्ट्य आहे बरं का. तुम्हाला एक सांगायचं महत्त्व तुमच्या माध्यमातून चिक्याबद्दल, बैल हा सुट्टीपासून ते शेवटी त्याचा एंड होतो ना कशाचा, तो पण बैल हा एक लेवलनं बैल पळतो आणि तो बैल पळताना असा दिसतच नाही. मुवमेंट त्याची उडीची जेवढी मोठी आहे बरं का, तो काय करतो, किती जरी बैल पळला असता तर त्या बैला एवढा तो बैल पळतो. कारण आता घोडे असा प्रकार, घोडे हे आपल्या बैलापेक्षा जास्तच पळतं, बरोबर. तर त्या घोड्याला तो कव्हर करतो बैल तो, म्हणजे बैल आहे शेवटी, मग बैला एवढा तर तो सहजच पळणार ना.
का तर जेव्हा गाडी सुटती खाल्लं तर वाटतं की नाही लय आज चिक्याची गाडी कमी पळाल्या सीमेला, पण जी गटालापेक्षा सीमेला पळतो, सीमेपेक्षा फायनल पळतो, ती असं वाटतं हे कुठनं कधी वर आला ही कुठलं कळत नाही काय.
बैलाचा सब्जेक्टच असा आहे बरं का की आज आपण क्षेत्राचं रॉकेट म्हणजे गोटला मानतो, बरोबर?
बरोबर.
बरोबर आहे. ती गाडी एवढी पळते बरं का, फक्त बॅडलं का आम्हाला 2-3 वेळेस झाले असं बरं का, ती गाडी 3 वेळेस गुलाब राहिली आमची. आज या क्षेत्रामध्ये तो बैल रॉकेटसारखा पळतोय. मग चिकन त्याची गाडी आली की चिकन त्याच्या एवढा पळणार का, तर पळणारच. काय काय होतं बरं का, त्याची उडी मोठी आहे आणि ह्या गुढीची झेप जी आहे बरं का, ह्या झेपीमुळे काय होते, सहज अंतर त्याला कवर होते हो, आणि तो दमत नाही ना.
झेप.
काय होतं, पहिल्या फेऱ्याला तो थोडासा कमी पळतो, दुसऱ्या फेऱ्याला तो पळतो, तिसऱ्या फेऱ्याला तो तिसऱ्या फेऱ्याचा बादशाह आहे. म्हणजे तिसऱ्या फेऱ्याचा बादशाह कोण आहे असं सांगायचं म्हणजे आज आपला देव लखन बरं का. तुम्हाला सांगतो, तिसऱ्या फेऱ्यात पळणारी 2-3 बैल टॉपला पळतात, तुम्हाला सांगतो काय. तसा हा एक बैल बरं का त्या क्षमतेत आणि तिसऱ्या फेऱ्याला प्लस पळतो बैल.
दादा, आणि खरोखर लखन बी असा बैल आहे की स्पीड दिसत नाही. शियान गाडी आपल्याला चिक्याची गाडी कधी पळताना दिसेल?
दिसणार ना, ती गाडीसुद्धा पळणार आहे गाडी बरं का. थोडंसं काय गोष्टी वैयक्तिक आमच्या झाल्यामुळे गाडी ती थांबली पळताना, पण ती 100% दिसेल. कारण बैलासाठी मला एक पाऊल मागे घ्यायचं आहे कुठल्या क्षेत्रामध्ये.
दादा खरोखर जेव्हा
म्हणजे सगळ्या बरोबर पळायची तुमची इच्छा आहे. आता ज्या नंदीबरोबर
हो हो, आपण आता सगळ्याच बैलात पळालोय. म्हणजे चिक्या साधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे आज सगळ्या चांगल्या बैलात तो पळाला आहे. त्याचा थोडा आणि तो
एक दोन नंदी राहिले बाकीचे.
हा एक दोन नंदीमध्ये सुद्धा बैल पळणार आहे.
जेव्हा जेव्हा आपला चिक्या बा सगळ्यात टॉपच्या ह्याच्यात पाहिला आणि खरोखर जे एखादा जर नवीन बैल घातला तरी त्याला घेऊन पोहतो.
हो.
आज का तर आपण जे मैदान बघतो चिक्याबद्दल झाले ते, पण चिक्यानं जेव्हा जेव्हा बैलाला घेऊन पळाला खरोखरच आज वाटतं की तो एखादा भाव घेऊन पळतोय.
काय झालेलं आहे बरं का, बैलाचं 14 एक नंबर आहेत फायनलला आणि हे आपल्याला जानेवारी आपलं फेब्रुवारी 7पासून जसं बाक्यामध्ये आम्ही एक नंबर केला, तिथून त्याचा एक पायंडाच पडला, फायनलला गेला आणि गाडीमध्ये आली एक तास, ते एकच नंबर समजा त्याचा, दोन सुद्धा होत नाही तुम्हाला सांगतो. त्या दिवशीच आपल्या देवाने एक नंबर केला, ते आम्हाला होणं गरजेचं होता का सर्जाने बकासूरनं आमची थोडी टाकाटाकी झाली, तर ती गाडी लागणं त्यावेळेस खरंच गरजेचं होती आपल्याला ते.
का तर रायफल बी अतिशय म्हणजे दोघं बी बैल असे की रायफल आणि चिक्या ही गटून पळते ती, म्हणजे खरोखर त्या गाडीला बी स्पीड आहे. काय सांगशील रायफल बद्दल? का तर रायफल बी जाऊ जाऊ पाहिला गुलाल राहिलाय.
आता ह्या क्षेत्रामध्ये तो ओरिजिनल हिंद केसरी बैल आहे बरं का, ठाम बैल पळतो तो, शेवट बैल आहे. चिक्या, लखन, आज रायफल, बकासूर ही जी बैल आहेत त्या प्रकारातला तो एक बैल आहे, ठाम पळाला. आज सुद्धा त्यांची गाडी खूप चांगली पळाली आणि रायफलबद्दल जर बोलायला गेलं तर रायफल हा बैल सगळ्या बैलात पळाला आहे आणि मला एक तो न आवडता नंदी आहे माझा ह्या क्षेत्रातला. दोन्ही साईडनं बैल तो पळतो आणि ठाम आहे तो पळताना बैल.
आता पुन्हा एकदा देव आणि आपला चिक्या कधी पळताना दिसतेली?
दिसणार ना, योग येणार आहे आता. काय आहे बरं का, मामा म्हणतील त्यावेळेस पळायचं.
दादा, ते इंग्लिश मधनं काय लिहिलेलं आहे ते?
हे आज मथुरसाठी सेपरेट बरं का, आमचे अमर आहे ना जाधव, त्याने लिहिलेलं आहे मला वाटते ते, म्हणजे त्यांचं विशेष प्रेम आहे बैलावर.
हा. काय लिहिलंय सांगता जरा प्रेक्षकांना सांग.
टुडे is काय ओनली फॉर मथुर, म्हणजे आज मथुरसाठी हा बैल माझा पळणार.
म्हणजे हॉटेल ड्रायव्हरांची पण इच्छा होती या काय.
ड्रायव्हरांचं प्रेम बरं का, मी काय सांगतोय, मथुर विषय खूप मोठा आहे बरं का. म्हणजे मी एक बघतो बरं का, बैल घ्यायच्या आधीपासूनच बरं का, विशेष त्या बैलावर प्रेम आहे त्यांचं.
दादा, आज बैल घेत्यात पण त्याची सांभाळणी खूप महत्वाची आहे. आज चिक्याला एवढा सांभाळता की जीवापाड सांभाळत्यात, काय सांगशील?
आज विशेष सांगतोय मी, अटील ड्रायव्हरचे मिसेस आहेत ना, त्यांचं आवर्जून नाव घेतो, ते व्यक्तिमत्व आणि त्यांचा जो भाव आहे, त्यांची मिसेस बरं का, त्या दोघी बैलाला बघतात. त्या माऊलींचा मी खरंच बरं का मनापासून धन्यवाद बरं का. कारण बैल कधी कधी ड्रायव्हर जरी गेले ना बरं का, तर त्या दोघी सोडतात बैलाला वगैरे. बैल हा आपला मारतो बैल बरं का, पण त्यांना मारत नाही बैल. दूध पाजण्यापासून बैलाला आणि दुधामध्ये पाणी सुद्धा ते येऊन देत नाही त्याला, लागतं थोडंसं दुधाला, तो खूप हावरा आहे. सकाळचं 2 लिटर आणि संध्याकाळी 2 लिटर दूध त्याचं त्याला डेली लागतं त्या बैलाला.
म्हणजे सेवा, आज जी सेवा करतात खरोखर फळ मिळते आपल्याला. म्हणजे सेवा जेवढी करेल तेवढा आपला देव वरनं बघत असतोय. आपण किती मुख्य, आता त्याला बोलता येत नाही, फक्त त्याला एका मालकासाठी आणि आपल्या फॅनसाठी पळायचं आहे. मग
100% मी सांगतोय काय, आज त्यांचं परिश्रम एवढं पाठीमागं मोठं आहे आणि ही आमची जी टीम आहे ना पाठीमागची बरं का, ह्यांचंही परिश्रम खूप मोठा आहे. बैलाला गेल्यानंतर धार काढून दूध पाजणे गरम गरम बैलाला, आपण सुद्धा काही गोष्टी कमी पडतो, पण ती लोक बरं का मानलंच पाहिजे राव. ड्रायव्हरचं जे नियोजन आहे ना ह्या क्षेत्रामध्ये, खूप माणसं लोक खूप बघितले क्षेत्रामध्ये, पण बैलाला बाबा खाण्याची निवड त्याचं आपण आता कसं ह्या क्षेत्रामध्ये वलं किती ठेवायचं बैलाला, वाळले वरण किती टाकायचं, बैलाला पेंट किती ठेवायची, बैलाला बाबा पळण्यासाठी थोडं हाडं मजबूत होण्यासाठी बाबा काय लागतंय, सगळ्या गोष्टी ते ड्रायव्हर बघतात मला सांगतो.
म्हणजे एखादा घरचा सदस्य असल्यागतच त्याची काळजी घेतात.
अहो, घरचा सदस्य त्यांचा आहेच बरं का, पण ड्रायव्हर मी बघतो, मी एवढी माणसं बघितली बरं का, पण त्यांना ॲक्च्युली खरंच कळतं बरं का की बैलाची ताकद किती ठेवली पाहिजे. आता बैल आम्ही हा ताकद आम्ही कमी ठेवली का ठेवली काय, बैल बघितली तब्येत वाढली बैलांचा ऑटोमॅटिक पळ कमी होते त्याच्यामध्ये.
म्हणजे ताकद जास्त तब्येत झाल्यावर दम भरतो बैलाच नाही आणि जेवढा हलका असेल तेवढा स्पीडनं धरतो.
हा. बरोबर.
म्हणजे जी सांभाळतात ही सगळं आज तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आज तुमचे घरचे समाज म्हणजे सगळं तुम्ही नियोजन करून असते की बैलाला म्हणजे अभ्यास आहे प्रत्येकाचा.
100% ड्रायव्हरनं आम्ही स्टडी केला बैलाचा. बैलाला थोडा पाय आमच्या पायाच्या ना काय गाजरे आहेत, थोडं ओलं पाऊस पडला, ओल्या ज्यावेळेस भिजतात ना थोडा त्याला पळताना त्रास होतो. तर शक्यतो आम्ही बरं का मैदानच कमी धरतोय. आता पाऊस कमी आहे म्हणून पळतोय, पाऊस पडल्यावर तर आम्ही बैल बाहेर काढणार नाही का ठरवलंच. कारण काय झालं, त्यांना केव्हा झाल्या का नाही की काट म्हणजे काय टोचलं खालून खडा वगैरे की मग थोडा बैल असा चमकतो पळताना थोडासा. पण ह्या बैलाची एक खासियत काय आहे, गोड्यात जास्त पळाल्यामुळे लहानपणी बरं का सर इझिली तो काय करतो, बैलांना घेऊन पळतोच तो स्वतः.
स्वतः बैल आपण लय ठिकाणी बघितले की चिक्या घेऊन बैल पळतो आणि खरोखर दुसरी बैलांना साथ भेटली काय विषय नाही, गुलाल फिक्सच असतो. आणि खरोखर दादा आज तुम्ही आज आपल्या चॅनलला खरोखर तुमची पहिलीच बॅट आपल्या चॅनलला आज देवाच्या रूपात तुम्ही मला भेटला आणि तुमची मला बॅट भेटली. आता दोन शब्द बोलल्या माणसं मनापासून धन्यवाद.
आणि तुमचंही अभिनंदन या क्षेत्रामध्ये तुम्ही आज सगळेजणी आज तुम्ही उगवता तारा आहे. मी सांगतो बरं का, बैलासाठी आणि या क्षेत्रासाठी कष्ट तुम्ही जे घेताय आणि जे घेतलं, हा माणूस म्हणजे खरंच मनापासून तुमच्या क्षेत्रासाठी काहीतरी म्हणजे आहे असं मला वाटतं. तुम्ही जे जन्म घेतलाय, मी समजतो काय माहिती आहे का, कुठंतरी तुमचं देवबाकासूर आणि ह्या जे खिल्लार जातीचं किंवा बैलगाडी क्षेत्रात तुमचं नातं आहे जुनं. मी तुमच्या काय बाईट्स बघतो, तुमचा मुलगा लय भारी बोलतो बरं का, तुमच्या आईचं बरं का सगळ्यात वैशिष्ट्य काय राहतं बरं का, आई हे आपलं सर्वस्व असतं, बरोबर.
बरोबर.
तुमच्या ज्यावेळेस आईचा चेहरा बघितल्यानंतर मला वाटतं की तुमचा तुम्हाला ते पूर्ण सपोर्ट करते, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद आणि तुमचं परिश्रमाबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि तुम्हालाही.
हो घरात.
<laughs>
धन्यवाद.